गुढीपाडवा सणाच्या आठवड्यात मालिकांमध्ये गुढी उभारून मराठी नववर्षाचं स्वागत केलं जाणार आहे. शिवा या मालिकेत एका लहान मुलाला वाचवताना शिवाच्या हाताला लागतं. हाताला लागल्यामुळे रामभाऊ तिला घरी यायला सांगतात. शिवाला घरी पाहून आशू शॉक होतो, तर दुसरीकडे आशू गुढी उभारत असताना त्याच्या हातून गुढी सुटते आणि नेमकी त्याच वेळेस शिवा ती सांभाळते. त्यामुळे योगायोगाने आशू आणि शिवाच्या हातून गुढी उभारली जाणार. तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये अक्षरा फुलपगारे बेपत्ता झाल्याची पोलिसात तक्रार करते. त्याआधीच भुवनेश्वरी अक्षराची ही तक्रार खोटी ठरवत फुलपगारे सरांना समोर उभं करत तिचा आरोप खोटा ठरवते. त्यामुळे अक्षराला भुवनेश्वरीची माफी मागावी लागते. फॅक्टरीमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी कामगार आग्रह करतात की गुढी अक्षराच्या हातून उभारली जावी. हे कळल्यावर भुवनेश्वरीला राग येतो. यावर्षी अक्षरा गुढी उभारून कामगारांना भेट म्हणून पुस्तक देणार आहे. पारू या मालिकेत नेमकं पारू बाहेर गेली असताना क्लायंट ब्रँड अँबॅसेडर बरोबरच्या फोटोची मागणी होते. अखेर पारूला शोधून आणलं जातं. पारू घाबरलेल्या अवस्थेत फोटोशूटसाठी तयार होते. नेमका हा दिवस आहे पाडव्याचा. पारूचं अहिल्या देवीच्या वेशात फोटोशूट होतं आणि त्याचवेळी तिच्या हातून गुढीची पूजा पण पार पडते. अप्पी आमची कलेक्टर मालिकेत अप्पीला विश्वास बसतो की रुपालीपेक्षा अमोलची व्यवस्थित काळजी आणि सांभाळ कोणीच करू शकत नाही. तेव्हा ती रुपालीला अमोल हा तुमचा पण मुलगा असल्याचं म्हणते. अमोलला आम्ही दोघी मिळून सांभाळू असं सांगते. हे बघून घरचे खुश होतात आणि अर्जुन, अप्पी, स्वप्नील, रुपाली अमोलचे आई बाबा आणि मोठे आई बाबा म्हणून अमोलला सांभाळायचे ठरवतात आणि पूर्ण परिवार मिळून गुढीपाडव्याचा सण साजरा करतात. अप्पी आणि रुपाली दोघी मिळून अमोलची काळजी घेतात. त्याला अंघोळ वगैरे घालून तयार करतात आणि मग अर्जुन आणि अप्पी, स्वप्नील, रुपाली, सुजय, पिऊ गुढी उभारतात. सारं काही तिच्यासाठी मध्ये निशी नीरजचा साखरपुडा शुभ गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर होणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका आपल्या आवडत्या मालिकांचे गुढीपाडव्याचे विशेष भाग फक्त झी मराठीवर. तर तुमची यापैकी आवडती मालिका कोणती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.